श्रीकृष्णाची कार्तिक नीती वापरून व्यवसाय व्यवस्थापन करा, जाखोटिया.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. बॉईज पॅन्ट शर्ट, लोअर, कुर्ती 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy 2 get 1 free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
भगवान श्रीकृष्णाने आपल्या उच्च आणि कार्तिक नीतीमुळे प्रत्येक घटनांचे कौशल्यपूर्ण व्यवस्थापन केलं. त्यानुसार आपण सुद्धा आपला व्यवसाय अधिकाधिक उच्च स्तरावर नेऊ शकतो. आजचे आधुनिक स्पर्धात्मक युग गतिशील असले तरी जुने सिद्धांत आजही अत्यंत व्यावहारिक आहेत. त्यामुळे आपल्या व्यवसायाचे नेटवर्क विस्तारीकरण करणं गरजेचं आहे, असे प्रतिपादन प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय व्यवसाय सल्लागार आणि अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर गिरीश जाखोटिया यांनी केलं. ते माहेश्वरी समाजाच्या वतीनं आयोजित कृष्णनीती इन बिझनेस मॅनेजमेंट या विषयावर टॉकशो मध्ये बोलत होते.
कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा, श्री महेश सेवा समिती कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी युवा संघटना आणि श्री महेश नवयुवक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने श्री महेश भवन इचलकरंजी येथे आंतरराष्ट्रीय व्यवसाय सल्लागार आणि अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर गिरीश जाखोटिया यांचे कृष्णनीती इन बिझनेस मॅनेजमेंट या विषयावर टॉक शोचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्यांनी अनेक उदाहरणे देत व्यवसाय वृद्धीसाठी सखोल मार्गदर्शन केलं. स्वागत महेश सेवा समितीचे सचिव लक्ष्मीकांत बांगड यांनी तर प्रास्ताविक माहेश्वरी सभेचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष नितीन धूत यांनी केलं. यावेळी महेश सेवा समिती अध्यक्ष द्वारकाधीश सारडा, न्यासी प्रमुख बेनी गोपाल मुदडा, चंदनमल मंत्री यांच्या हस्ते गिरीश जाखोटिया यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश युवा संघटनेचे अध्यक्ष विनीत तोष्णीवाल, कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी युवा संघटनेचे अध्यक्ष आनंद बांगड, महेश नवयुवक मंडळाचे अध्यक्ष चंद्रशेखर बांगड, महासभेचे कार्यसमिती सदस्य भिकूलाल मर्दा, महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेचे सहमंत्री मनमोहन कासट, तालुका सभा अध्यक्ष रामगोपाल मालानी व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाला श्री गोपाल दरगड, शांतिकिशोर मंत्री, श्रीकांत मंत्री, घनश्याम इनानी, गोपाळ बजाज, रामनिवास मुदडा, रमाकांत मालू सह बहुसंख्य समाजबंधू व युवा वर्ग उपस्थित होते. सूत्रसंचालन जिल्हा सचिव लालचंद गट्टाणी व युवा संघटन सचिव कृष्णकांत भुतडा यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.